श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐकण्यात यशस्वी झाला तर तुम्ही देवाच्या आशीर्वादाची प्राप्ती करू शकता, कारण या संदेशामध्ये देव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये चांगला मार्ग दाखवत आहेत, ज्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. देव तुम्हाला सांगत आहेत, तुम्ही एकटे नाही आहात. तुम्ही जिथे जाल तिथे मी तुमच्यासोबत जातो. जर तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. आता सर्व काही बदलेल. मीच तुझा हात धरला आहे आणि भविष्यातही मी तुझा हात धरीन. पण माझ्या मुला, आता वेळ आली आहे या जगात तुमचे नाव प्रसिद्ध करण्याची. मला माहिती आहे की तू तुझ्या आयुष्यात खूप अश्रू ढाळले आहेस, पण आता तुझे सर्व अश्रू पुसणार आहेत. आता माझी नजर तुझ्यावर पडली आहे. जर तुम्ही माझा संदेश मनापासून ऐकत असाल आणि माझे शब्द जर तुम्ही ऐकून त्याचे पालन करत असाल तर मी तुम्हाला जे काम करण्यास सांगत आहे ते जर तुम्ही केले तर आज माझे शब्द अटकलेले तुमचे प्रत्येक काम पूर्ण करतील आणि तुला सर्व कामात यश मिळेल. माझ्या मुला, जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनात तुमचे जीवनातले उद्दिष्टे अंमलात आणत नाहीत तोपर्यंत तुमचे आयुष्य असेच राहील आणि उद्दिष्टाशिवाय जीवन जगणे खूप कठीण आहे. ज्याप्रमाणे एखाद्या प्रवाशाला त्याचे स्थान माहिती नसेल तर त्याचे स्थान शोधणे कठीण आहे, त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमचा हेतू माहिती नसेल तर तुमच्यासाठी सर्व काही कठीण होईल. माझे काम फक्त तुम्हाला योग्य दिशेने नेण्याचे आहे, परंतु तुम्हाला योग्य दिशा दाखवणे. मी तुम्हाला जो मार्ग दाखवणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या आहेत आणि मी तुम्हाला काही गोष्टीही पुढे सांगेन, पण हे देखील लक्षात ठेवा की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक ध्येय असले पाहिजे आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला काम करावे लागेल. मी आज या संदेशात तुम्हाला सांगत आहे की तू जेव्हा कधी रडतोस तेव्हा तुझा देव पण रडतो, कारण कोणालाच आपले आयुष्य अंधारात जावे असे वाटत नाही. आणि माझे तुझ्यावर इतके प्रेम आहे की मला तुला वाईट गोष्टी आणि वाईट लोकांपासून नेहमीच दूर ठेवायचे आहे.
वाईटाच्या जवळ कधी कधी तू जातोस आणि जेव्हा जेव्हा तू वाईटाच्या जवळ जाशील तेव्हा तुझं आयुष्य अंधारात जाऊ लागेल. पण मला खूप वाईट वाटतं आहे की माझ्या मुलाने आयुष्याचा मार्ग गमावला आहे. आज मला आशा आहे की तुम्ही माझ्या या संदेशाचे तुमच्या जीवनामध्ये बदल घडवून आणसाल. माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमी सत्याचा मार्ग अवलंबला पाहिजेस. जीवनात फक्त एक खरा माणूस सर्व काही साध्य करण्यास सक्षम आहे आणि जी माणसं खोटं बोलतात ती दुसऱ्याला नाही तर ती स्वतःला जास्त फसवत असतात. तुम्ही तुमच्या जीवनात गरीब लोकांना मदत करा. असे केल्याने तुमच्या जीवनात माझे आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतील. ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना जर तुम्ही मदत केली तर मला ते करण्यात खूप आनंद होतो आणि जर मी तुमच्यावर खुश असलो तर तुम्ही मला जे काही करायला सांगाल ते मी तुमच्यासाठी करीन. तुम्हाला देवाची शक्ती व विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश लाईक करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरलेले मन पुन्हा एकदा जागृत होण्यास मदत होईल आणि न कळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून आजचा हा स्वामी संदेश नक्कीच शेअर करा. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.